आणि ज्या माणसावरती शस्त्र बाळगल्याचा गुन्हा आहे बेकायदेशीर, ज्या माणसावरती खुनाचा गुन्हा होता, ज्या माणसावरती खंडणीचा गुन्हा होता, जरी तो न्यायालयातनं सुटला असेल तरी त्याची पार्श्वभूमी तर डागाळलेली आहे. आणि अशा डागाळलेल्या माणसाला गृहराज्यमंत्री सुनावणी देता घेतात आणि शस्त्र परवाना देतात. शस्त्र परवान्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे, अपिलार्थी समृद्धी डेव्हलपर या नावाने बांधकामाशी संबंधित फर्म आहे आणि पंधरा वर्षापासून पुणे आणि अहमदनगर येथे ते बांधकाम काम करतायत. अहमदनगर येथे अपिलार्थी शेती होती. हे Millennium National School Karve Nagar Pune येथे क्रीडा शिक्षक म्हणून वीस वर्ष कार्यरत होते. मला सांगा, शिक्षकाची कारकीर्द हे डागाळलेली असते. शिक्षकाला कधी शस्त्र परवान्याची गरज लागते? अपिलार्थी यांनी बांधकाम व्यवसायामधील मोठ्या प्रमाणात रोख रकमेची देवाणघेवाण करावी लागते. खरं तिथेच विचारायला पाहिजे होते की रोख रक्कम तुम्ही आणताय कुठून आणि ही कशासाठी द्यावी लागते? बँकेचं सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे रोख रक्कम घेऊन जाण्यासाठी? हे सगळं विचारावं लागतं. आणि हे न विचारता अपिलार्थी यांचा बांधकाम व्यवसाय असल्यामुळे या व्यवसायातील स्पर्धेमुळे काही व्यावसायिकांची त्यांचे शत्रुत्व निर्माण झाले होते. व्यावसायिकांशी शत्रुत्व नाहीये, हे गँग मधलं भांडण आहे. पुण्यात ज्या मोठ्या मोठ्या गँग कार्यरत आहेत, ज्या गँग वॉर पुण्यामध्ये चाललेलं आहे, आपल्याला माहिती आहे की मारणे गँग आहे, गायवळ गँग आहे, मोहोळ गँग आहे, आंदेकर गँग आहे, एवढ्या आणि छोट्या मोठ्या सत्तर गँग पुण्यात आहेत. आणि जर गँगस्टर असेल, दुसऱ्यांचे जीव घ्यायला ज्याला मजा वाटते, दुसऱ्यांचे हातपाय तोडायला ज्याला मजा वाटते, त्यांना स्वतःच्या जीवाची भीती आहे म्हणून सरकार परमिशन देते. हे सगळं जे काही केलेलं आहे, अपिलार्थी यांच्या पोलीस आयुक्तांच्या कार्यक्षेत्रात तीन गुन्हे दाखल झाले होते. सदरचे गुन्हे दोन हजार दहा पंधरा मधील आहेत. अपिलार्थी यांनी उपरोक्त गुन्ह्यातून दोषमुक्त केले असून न्यायालयाचे आदेश त्यांनी सादर केलेले आहेत. हे जरी दिलेले असले तरी त्याची पार्श्वभूमी ही पोलिसांनी सांगितलेली आहे ना तुम्हाला. ती रेकॉर्डर घेतली नाही का तुम्ही? ती रेकॉर्डर घ्यायला पाहिजे. त्याची जर पार्श्वभूमी तुम्ही सांगितलेली आहे, पोलिसांनी दिलेली आहे, पोलिसांनी ही ऑर्डर रिजेक्ट करताना पूर्ण रिझन सकट ऑर्डर रिजेक्ट केलेली आहे. म्हणजे पोलीस जीवाच्या आकांताने प्रामाणिकपणे अशा लोकांना शस्त्र मिळू नये म्हणून प्रयत्न करतायत आणि हे राज्यकर्ते आता ह्यांचा उपयोग अशा प्रकारची फेवर करून आमच्यासारख्यांचा आवाज उचलणाऱ्यांचा जीव घेण्यासाठी घेतला तर कारण यांच्यावर केलेली मेहरबानी आहे. ही मेहरबानी दोनच गोष्टींसाठी होऊ शकते, एक तर पैशासाठी होऊ शकते किंवा आम्ही तुम्हाला मदत करतोय, आम्ही ज्या सुपाऱ्या देऊ त्या तुम्ही फोडा, असं देखील होऊ शकतं. आणि म्हणून योगेश कदम यांनी पुणे आयुक्तांनी जे काय आपलं कर्तव्य चोख बजावलं होतं त्या पोलिसांचं नीतिधैर्य खच्ची करण्याचं काम केलेलं आहे.
आपले आकले दिवे पाजळले. योगेश कदम, एक मला सांगा, मी पण गृहराज्यमंत्री होतो. गृहराज्यमंत्र्याला अधिकार असतात. त्याच्या मनाला वाटलं की बाबा त्याचं समाधान झालं, याच्यावरती एकही केस नाही, कुठलीही केस नाही याच्यावरती, आणि तो एक शिक्षक असेल, एक बिल्डर असेल, कोर्टामध्ये कुठलीही कोर्टाने त्याला क्लीन चिट दिली असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेऊ शकतो. तुला तुझ्या तुला विचारून घेणार नाही निर्णय. हा आणि बोला आता हे आमच्याकडे आलंय, हे निर्णय घेऊ का? तुला विचारायचं का रे? आणखी तुम्हाला एक गोष्ट मुद्दाम सांगतोय, मला अधिक खोलात जायचं नाही, पण योगेश कदमला विचारलं मी, त्यांनी हा जो निर्णय घेतला स्पेसिफिक याबाबतचा, तो विधिमंडळातल्या एका मोठ्या पदावर बसलेल्या विधानसभेमध्ये विधिमंडळामध्ये मंत्र्यांना देखील आदेश देणारा अशा व्यक्तीने त्यांना सांगितले. तो पण न्यायाधीशच आहे. ज्यांनी योगेश कदमला सांगितलंय तो पण न्यायाधीशच आहे, लक्षात घ्या. आणि म्हणून योगेश कदमने निर्णय घेतलाय तो. मला आता नाव घ्यायचं नाही, त्याचं नाव योगेश कदमांनी मुख्यमंत्र्याला पाठवलंय. त्या व्यक्तीचं नाव, मोठी व्यक्ती आहे, आसनावरती बसलेली, उच्च आसनावर बसलेली व्यक्ती आहे, मी नाव घेणार नाही त्याचं. मग अशा व्यक्तीने सांगितल्यानंतर आणि त्यांनी शिफारस केल्यानंतर त्याच्या त्याच्या दृष्टीनं ही व्यक्ती ही स्वच्छ असं असेल, असं असेल तर गृहराज्यमंत्री निर्णय घेतला आणि समोर कागदपत्र सगळे होते, पण फक्त योगेश कदमचा राजीनामा बस. शिवसेना रस्त्यावर उतरणार आहे, उतरणार रस्त्यावरती उतरणार. म्हणजे बघा, चाळीस मंत्री आहेत. अनिल परबला पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम, <laughs> पहिल्या दिवसापासून फक्त योगेश कदम. याचा अर्थ काय महाराष्ट्राला कळत नाही का? समजत नाही का?
आणि म्हणून योगेश कदमांनी जो निर्णय घेतलाय त्यांचा खुलासा त्यांनी केलेला आहे. त्याचे जे अधिकार आहेत ते अधिकार त्यांनी वापरलेले आहेत. ते एखाद्या मोठ्या व्यक्तीने शिफारस केलेली आहे, ते तुमच्यासमोर आज ना उद्या येईल. पण मुख्यमंत्र्यांनी त्यांनी सांगितलं नाही. तर हे काय सांगतंय माकड? तो असं समजतो की अख्ख्या जगाचं ज्ञान फक्त मलाच आहे.